औद्योगिक क्षेत्रातील स्मार्ट ग्राम सावरदरी, तालुका खेड गावचे ग्रामदैवत असणाऱ्या गोंधळजाई देवीच्या मंदिराची नवरात्र उत्सवानिमित्त आकर्षक सजावट करण्यात आली आहे. हजारो लोकांचे श्रद्धास्थान ग्रामदैवत गोंधळजाई देवी असल्याने या नऊ दिवसांच्या काळात गावात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. दररोज संध्याकाळी आरतीनंतर गावात रासदांडियाचे आयोजन करण्यात येत असून एवढे मोठे गाव असताना देखील गावात आजवर केवळ एकाच ठिकाणी दांडियाचे आयोजन करून गावाने आजवर राखलेला एकोपा कायम ठेवला आहे. उत्सवानिमित्त संपूर्ण मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून देवीच्या मुखवट्याला आणि मंदिरातील अन्य मूर्त्यांना फुलांनी सुंदररित्या सजवले गेले आहे. दररोज मंदिरात संपूर्ण गावातील जवळपास चारशे पन्नास ते पाचशे भाविक आरतीसाठी एकत्र येत असतात. त्यानंतर रासदांडियाचे आयोजन करण्यात येते. काही ठिकाणी चौका चौकात दांडियाचे आयोजन करण्यात येते, परंतु या ठिकाणी मात्र संपूर्ण गाव मिळून एकाच ठिकाणी दांडिया भरवला जात आहे.